या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड तालुक्यातील रवाळा येथे NTR high school व शंकरराव बंदे कनिष्ठ महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत निवासी ग्रामीण शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरातून विद्यार्थ्यांमध्ये श्रमसंस्कार व देशसेवेची भावना निर्माण होत असून जबाबदार नागरिक घडविण्यात राष्ट्रीय सेवा योजनेचे महत्त्व अधोरेखित होत आहे.
आपल्यासोबत या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री गिरधरजी देशमुख सर होते. सर, काय सांगू शकाल? शिबिर झालं, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन झालं, काय सांगू शकाल?
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याकरता NTR हायस्कूलच्या वतीनं गेल्या 19 वर्षापासून अशा ग्रामीण भागामध्ये शिबिर राबवण्यात येते आणि एक चांगला उपक्रम आहे. वरुडच्या परिसरामध्ये जेवढे काही शाळा, कॉलेज, महाविद्यालय आहे, त्यामध्ये NTR शाळा नावाजलेली आहे आणि या विद्यार्थ्यांना घडवण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आज या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपून व्यक्तिमत्व विकास करता येईल याचं उद्घाटनपर बहुमूल्य असं अध्यक्षीय भाषण आमचे मित्र आदरणीय कळंब सरांनी दिलेलं आहे. विद्यार्थ्यांमध्ये एक उत्तेजना निर्माण झाली आहे, एक प्रेरणा त्यांना मिळालेली आहे आणि ते निवासी शिबिर असल्यामुळे या शिबिरातून चांगले विद्यार्थी घडतील, सावित्रीबाई फुलेसारख्या मुली घडतील, विवेकानंदसारखे गुरु घडतील. या शिबिराचा फायदा चांगलाच आहे. पण या शिबिरात एक आश्चर्य झालं की आमच्या पत्रकारिता क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून ते खंत होती का पत्रकारिता करताना, समाजसेवा करताना एक कुठेतरी मानाचं स्थान मिळालं पाहिजे. ते आमचे चिरंजीव आदरणीय प्रवीणजी सावरकर यांना आमचे लाडके मित्र आमदार चंदूभाऊ यावलकर यांनी अनेक वर्षानंतर अनेक आमदार झाले, खासदार झाले, पण त्यांनी ते जोपासलं बहुमूल्य आणि मग पत्रकारांना कुठेतरी समाजसेवेचा त्याला आदर्श द्यायला पाहिजे, त्याला जागा द्यायला पाहिजे. म्हणून मी चंदूभाऊ यावलकर यांचे वर्णन करतो आणि प्रवीण सावरकरला शुभेच्छा देतो की त्यांनी या ठिकाणी आज प्रमुख पाहुणे म्हणून ते माझ्यासोबत होते. माझा चिरंजीव आहे आणि माझा शिष्य एवढा चांगला काम करतो आहे याचा मला अभिमान आहे.
शिक्षण क्षेत्रामध्ये नावाजलेली संस्था म्हणजे नवयुग शिक्षण संस्था. या संस्थेअंतर्गत NTR हायस्कूलच्या वतीने एक शिबिराचं आयोजन करण्यात आलं. आपल्यासोबत या संस्थेचे उपाध्यक्ष श्री कळमकर सर आहे. काय सांगू शकाल सर?
तर सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा राष्ट्रीय सेवा योजनेचं शिबिर NTR शाळा व शंकरराव बंदे कनिष्ठ कला महाविद्यालयातर्फे या रवाळ्याच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये घेण्यात आलं आहे. तर आता आमचा नुकताच उद्घाटनाचा कार्यक्रम संपला आहे. तर शासनाने ही जी योजना 1969मध्ये जी सुरू केली, त्यामागचा उद्देश हाच होता की हा जो देश अफाट लोकसंख्येचा देश आहे आणि तरुणाई मोठ्या प्रमाणात आहे, या तरुणाईचा ला योग्य अशा प्रकारचं वळण कसं मिळेल आणि शासनाचा जो अनुभव होता की जे स्वातंत्र्याची चळवळ काँग्रेसने राबवली, त्या चळवळीमध्ये ज्या तरुणांनी महत्त्वाचं योगदान चळवळीत स्वातंत्र्य मिळवण्यासाठी दिलं, तर तो अनुभव लक्षामध्ये घेऊन की शिबिरामध्ये जर विद्यार्थी आला तर त्याला योग्य अशा प्रकारचा त्या ज्या जबाबदाऱ्या त्याच्यावर येतात आणि त्याला त्यामध्ये एक प्रकारची शिस्त लागते आणि समाजाला आपल्याला काहीतरी देणं आहे आणि आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, म्हणून अशा प्रकारची शिबिरं करणं आवश्यक आहे. अशा प्रकारची भावना त्या काळामध्ये सरकारची झाली आणि तेव्हापासून या तरुणाईचा उपयोग देशकामासाठी करण्याकरता हे शिबिरं चालू करण्यात आले. ते आज तागायत चालू आहे आणि सध्या आपल्याला माहीत आहे हा काळ जो आलेला आहे हा तरुणाईचा काळ आहे आणि तरुणाईचंच देशासाठी काहीतरी करू शकते. नाही तर इतर देशामध्ये आपण पाहतो का तरुण कमी होऊन राहिला, म्हाताऱ्याची संख्या वाढून राहिली, तर हा देशाचा डोलारा कोण सांभाळेल? म्हणून या तरुणांना योग्य दिशा देण्यासाठीचं काम ही शिबिरं करतात, म्हणून याकरता हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावा, विद्यार्थी हा प्रवाहामध्ये यावा, याकरता असे शिबिर होणं काळाची गरज आहे. या शाळेचे मुख्याध्यापक श्री बर्डिया सर आहे. सर, काय सांगू शकाल? शिबिर झालं, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन झालं, एक वेगळं विद्यार्थ्यांना एक चांगली सवय लागावी आणि विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन लाभावं, त्यामुळे शिबिर होत आहे, काय सांगू शकाल सर?
नवयुग शिक्षण संस्था वरुडद्वारा संचालित नातू रडके हायस्कूल, शंकरराव बंदे कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय यांच्या विद्यमाने आज या ठिकाणी रवाळा परिसरामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचं शिबिर आयोजित केलं गेलेलं आहे. आज त्याचा उद्घाटनपर कार्यक्रम संपन्न झाला आणि विशेष म्हणजे या शिबिराला राबविण्याचा एक उद्देश असा की विद्यार्थी हा चार भिंतीच्या आतच त्याला शिक्षण मिळाल्यापेक्षा तो जीवनातील सर्वांगीण विकास त्याचा व्हावा याकरिता त्याला या चार दिवारी बाहेरचंही शिक्षण त्याला मिळावं आणि त्या दृष्टिकोनातून हे सगळे शिबिरं संस्थेच्या माध्यमातून, शाळेच्या माध्यमातून आयोजित केल्या जाते. आमच्या इथे जे जवळपास 3000 विद्यार्थी संपूर्ण शाळांमिळून शिकत आहे, आज 6 युनिट आमचे चालत आहे आणि या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांचं विकास होण्याकरता बनी टंगटोला, त्याचप्रमाणे कब बुलबुल, स्काउट गाईड आणि त्याचप्रमाणे राष्ट्रीय सेवा योजना NSS, RSP, त्याचप्रमाणे NCC या सगळ्या शिबिराचं आयोजन आमची शाळा, आमची संस्था करते. उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा. यामध्ये सुद्धा तोच उद्देश लक्षात ठेवून आमच्या शाळेचे कार्यक्रम अधिकारी आदरणीय डाखोडे सर, त्याचप्रमाणे आदरणीय वानखडे सर, रायकवार सर, त्याचप्रमाणे फुटाणे मॅडम आणि संपूर्ण त्यांची टीम, त्याचप्रमाणे त्यांना सहाय्यक म्हणून नलूबाई नागपूरकर या सगळ्यांनी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. मी या शिबिराला शुभेच्छा देतो आणि या शिबिराच्या माध्यमातून त्यांचा सर्वांगीण विकास त्यांनी घडवून आणावा आणि आमच्या शिक्षकांनी त्यांना मार्गदर्शन करावं आणि ते जे काही शिक्षण घेत आहेत त्याचे अंमलात आणावं ही अपेक्षा ठेवतो आणि इथेच माझ्या शब्दांना विराम देतो.
सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेला रवाळा या इथे जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये एक शिबिराचं आयोजन होत आहे. आपल्यासोबत या शिबिराचे जे शिक्षक आहेत ते रायकवाड सर आहेत. सर, काय सांगू शकाल? शिबिर सुरू आहे, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम राष्ट्रीय सेवा योजना हे शिबिर आज दिनांक 17 जानेवारीला आपल्या या अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील रवाळा या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. राष्ट्रीय सेवा योजना शिबिर हे खेडेगावात आयोजित केलं जाते मोस्टली. त्यामागचं कारण हे आहे की खेडेगावामध्ये लोकांमध्ये एक प्रकारची जी निरक्षरता आपल्याला पाहायला मिळते, ती निरक्षरता दूर करणे, त्यांच्यामध्ये एक प्रकारची माणुसकी जोपासणे, त्यांच्यामध्ये मानवता धर्म निर्माण करणे आणि ज्या विद्यार्थ्याच्या माध्यमातून शिबिर आयोजित केले जाते त्या विद्यार्थ्यांमध्ये असणारे जे सुप्त गुणांना वाव देण्यासाठी, त्यांच्यामध्ये सामाजिक बांधिलकी निर्माण करण्यासाठी या प्रकारचं शिबिर दरवर्षी आमची शाळा, आमचे कॉलेज आयोजित करतात. या शिबिराच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते. जसं सर्वप्रथम आपण पाहतोच की आज आपण आपला परिसर पाहता, आम्ही जेव्हा आलो तेव्हा अस्वच्छ होता आणि विद्यार्थ्यांनी स्वतः कुठल्याच प्रकारचं त्यांना गाईडलाईन न करता त्यांनी स्वतः परिसर स्वच्छ केला, झाडांना कलर दिला आणि स्वच्छता निर्माण केली. म्हणजे ही भावना त्यांच्यामध्ये आपोआप निर्माण झाली इथे. त्याचबरोबर काही बौद्धिक कार्यक्रमसुद्धा आयोजित केले जातात. जसं आज उद्घाटन होतं, उद्घाटनाच्या माध्यमातून प्रमुख पाहुण्यांनी, उद्घाटकांनी, अध्यक्षांनी या शिबिराचं काय महत्त्व आहे, काय उद्देश आहे हे त्या विद्यार्थ्यांना पटवून दिला. साहजिकच या 7 दिवसात ते उद्दिष्ट त्यांच्यामध्ये जोपासल्या जाईल आणि समोर आपल्या आयुष्यामध्ये ते त्यांची अंमलबजावणी करेल.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने शिबिराचं आयोजन होत असतात. हे शिबिरं संपूर्ण राज्य पातळीवर केल्या जातात. प्रत्येक शाळेच्या वतीने एक शिबिर आयोजित केलं जात असतात. वरुड शहरातील नावाजलेली संस्था म्हणजे NTR शाळा. NTR शाळेच्या वतीने आज या विद्यार्थ्यांचं शिबिराला सहभागी झाले आणि ग्रामीण भागातील जीवन कसं असतं, ग्रामीण भागातील नेमकं विद्यार्थ्यांना काय, नेमकं ग्रामीण भागात वातावरण कसं असतं आणि ग्रामीण भागातलं शिक्षण आणि विद्यार्थ्यांना होणाऱ्या अडचणी याचं सखोल माहिती होण्याकरता आज ग्रामीण भागामध्ये शिबिराचं आयोजन होत आहेत. वरुड शहरातील रवाळा या गावामध्ये शिबिराचं आयोजन होत आहेत आणि या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन होत आहेत. मात्र कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.